नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी हे बनवून घेतलं मस्त असं हिरवं सुकं चिकन. ते बनवण्याचं कारण म्हणजे आज मी आलेली होती माझ्या मावशीकडे आणि मावशीच्या किचनमध्येच मी आज हे हिरवं चिकन बनवून घेतलं. आणि हे चिकन एवढं छान झाले ना, दिसायला जेवढं सुंदर दिसतंय तसं खायला देखील अगदी चविष्ट बनलं होतं. ह्या चिकनची सविस्तर रेसिपी माझ्या चॅनलवर आहेच, पण टायटलमध्ये देखील त्रिकोणावर लिंक देते, त्याच्यावर क्लिक करा आणि नक्की बघा. चला तर मग लगेच बनवूया. तर हे सुकं चिकन किंवा चिकन खरडा बनवण्यासाठी कुकरची एक शिटी घेऊन चिकन थोडंसं शिजवून घेतलं आणि लगेच इकडे हिरवा मसाला तयार करून घेतला. ह्या मसाल्यामध्ये आपल्या तिखटाच्या प्रमाणानुसार हिरवी मिरची घ्यायची आहे, तसेच कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर दोन तीन पुदिन्याची पानं आणि कच्चा कांदा असं हे वाटण तयार करून घ्यायचं आणि तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. असा हा मसाला तयार झाल्यावर मसाल्याला थोडंसं बॉन्डिंग येण्यासाठी आपल्याला त्याच्यात तांदूळाचं पीठ किंवा एखाद चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे आणि चवीसाठी एक चमचा घरातला गरम मसाला वापरायचा आहे किंवा तुम्ही चिकन मसाला देखील वापरू शकता. तसेच आता चवीपुरता मीठ टाकलं आणि अर्धा मिनिट हा मसाला असाच परतून झाला की थोडंसं त्याच्यात अर्धे वाटी आता पाणी टाकून हा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी हे चिकन शिजलेलं जे पाणी आहे त्याचा वापर केला आणि थोडंसं परत मसाल्याच्या भांड्यामधलं जे होतं ते वापरलं आणि चांगलं मिक्स करायचं. लगेचच आता हे आपलं शिजवलेलं चिकन आहे ते मसाल्यामध्ये टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण मसाला हा चिकनला लागेल. आणि झाकण ठेवून पाच मिनिट कमी गॅसवर एक वाफ घ्यायची, म्हणजे वाफेमध्ये चिकन थोडंसं मसाल्यात एकजीव होतं आणि लगेच त्याला तेल सुटतं. आता इथे हिरवं सुकं चिकन किंवा चिकन खरडा तयार आहे. वरून पुन्हा सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि गरम गरम लगेच प्लेट लावली. असं हे चिकन खरडा तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.